ठाकरे को, आदित्य ठाकरे को मुख्यमंत्री बनाना है, शरद पवार जी को बेटी को मुख्यमंत्री बनाना है, ममता दीदी को भतीजे को मुख्यमंत्री बनाना है, स्टालिन को उसके बेटे को मुख्यमंत्री बनाना है. इसमें आपके लिए कोई नहीं है भाई.
अमित शाह यांनी मात्र जळगावमधील सभेमध्ये शरद पवार यांच्यावर मात्र चांगलाच हल्लाबोल केला. ज्या पक्षामध्ये लोकशाही नाही ते घराणेशाही असणारे पक्ष आहे, असे पक्ष देशात लोकशाही ठेवतील का, असा सवाल देखील अमित शहा यांनी विचारला आहे. पंतप्रधान मोदी यांच्या कार्यकाळामध्ये 10 वर्षाच्या कामाचा हिशोब विरोधकाकडून मागितला जातो, पण मी शरद पवारांना सांगू इच्छितो की महाराष्ट्राची जनता गेल्या 50 वर्षापासून तुमचा भार वाहत आहे. तुम्ही त्या 50 वर्षाचा सोडा, पण सध्या 5 वर्षाचा तरी हिशोब जनतेला द्या, मग मोदींच्या 10 वर्षाचा हिशोब मागा, असं शब्दामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर लक्ष केले. अमित शहा हे सध्या 2 दिवसासाठी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी जळगावमध्ये आयोजित सभेमध्ये भर सभेमध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या घराणेशाहीच्या मुद्द्यावरून मात्र चांगलंच लक्ष केलं.